नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मध्ये एका दादाने आपल्या व्हिडिओवर कमेंट केलेली की काही गाई क्रॉस दिसत आहेत, तर दादा तुझ्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे पूर्णपणे देसी म्हणजे आपल्या गावठी गुरं आहेत. हे बघा, हे बघा, हा टिलू 3-4 दिवस गायब होता, 4 दिवसांनी आला. ही सगळी वासरं आहेत. हे बघा, ही सगळी आपली गावठी गुरं आहेत. आणि हा एक पाडा क्रॉस आहे. आणि ही त्याची आई. ही दोनच गुरं अशी आपल्याकडे क्रॉस आहेत, बाकी सगळी देशी गुरं आहेत, गावठी गुरं आहेत. हे बघा, आहे बबन. याचं वय सध्या 19 आहे, 19 चालू आहे. सहम. ही आमची मोरी. 6-7 विनाची गाय आहे. आणि ही तिचीच पाडी आता व्यायले. बघा, एका दादाने आपल्याला कमेंट केलेली की काही काही क्रॉस दिसत आहे, तर धन्यवाद दादा, माझ्या चॅनलला तू कमेंट केली.
तुझ्यासाठी मी खास व्हिडिओ बनवतोय. हे बघ, मला व्हिडिओमध्ये काय जास्त बोलता येत नाही, सध्या नवीन आहे, प्लीज समजून घ्या. इकडे ही नटबोल्टची कंपनी आहे. इकडं आपण रानामध्ये आलोय. आणि ही गुरं माझी एकट्याची नसून दोघा तिघांची आहेत. माझी स्वतःची 20-19 गुरं आहेत. बघू शकता पाऊस कसा धरला इकडं, जोरात पाऊस पडायची शक्यता आहे. तर चला मित्रांनो, या गुरांना आता मी घेऊन जातो. दादाने कमेंट केलेली म्हणून मी व्हिडिओ बनवला. तर पुन्हा एकदा दादा तुझं मनापासून आभार मानतो की तू माझ्या व्हिडिओला कमेंट केली. Thank you.